पुण्यात वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाने आधीच समाजमन हेलावलं होतं, पण आता या प्रकरणात एक वेगळीच कलाटणी आली आहे. आरोपीचं प्रतिनिधित्व करणारे वकील ॲडव्होकेट विपुल दुशिंग हे आता स्वतःच एका मोठ्या वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. त्यांच्या विधानामुळे आणि त्यांच्या वकिली भूमिकेमुळे लोकांचा संताप उसळलाय. सोशल मीडियावर त्यांच्यावर तुफान टीका होते आहे. सामाजिक कार्यकर्त्यांपासून ते सामान्य नागरिकांपर्यंत एकच सवाल विचारला जातोय, दुशिंग वकील आहेत की आरोपींचा बचाव करतात? नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या विशेष स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. ॲडव्होकेट विपुल दुशिंग पुण्यात गेल्या 17 वर्षापासून कायदेशीर क्षेत्रात काम करत असलेले वकील. त्यांच्या अनुभवावर कोणीही प्रश्न उपस्थित करत नाही, पण त्यांच्या भूमिका मात्र वारंवार चर्चेचा विषय ठरल्या आहेत. हगवणे आत्महत्या प्रकरणात जेव्हा आरोपींनी ॲडव्होकेट दुशिंग यांना वकील म्हणून नियुक्त केलं, तेव्हा बऱ्याच लोकांना ते सहन झालं नाही. कारण पीडित वैष्णवी हगवणे ही अल्पवयीन होती आणि तिच्यावर झालेला कथित मानसिक अत्याचार, छळ आणि दबाव हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे. त्यावर काय म्हणाले दुशिंग? कोणताही वकील आरोपीचं प्रतिनिधित्व नाकारू शकत नाही. भारतीय संविधानानुसार आरोपी निर्दोषच मानला जातो. वकील म्हणजे न्याय प्रक्रियेचा एक भाग आहे, त्यांना दोष देऊ नये, असं सांगणारे ॲडव्होकेट दुशिंग प्रत्यक्षात सोशल मीडियावर जनतेच्या रोषाला समोर जात आहेत. अनेकांना वाटतं की केवळ कायदेशीर प्रक्रिया म्हणून इतक्या संवेदनशील प्रकरणात आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करणं ही कायदा म्हणून सादर केली गेली की अनैतिकता? पण यावर सामाजिक प्रतिक्रिया काय आलेली आहे की त्या मुलीला न्याय मिळणार की वकिलांना प्रसिद्धी, हे ट्विटर वापरकर्त्यांनी म्हटलेलं आहे. त्यावर दुशिंग यांचं प्रतिनिधित्व म्हणजे मानसिक छळाचा आरोपीचं समर्थन आहे की काय, अशी फेसबुकवर कमेंट्स येतोय. त्यानंतर पैशासाठी सर्व काही विकलं जात आहे का, असं इंस्टाग्रामवर स्टोरी आहे. वादग्रस्त इतिहास कुठून सुरू होतो? जिथून ॲडव्होकेट दुशिंग यांची इतर प्रकरणे जेव्हा जनतेच्या समोर येतात, त्यातूनच एक प्रकरण म्हणजे पोर्शे अपघात प्रकरण, ज्यात 17 वर्षीय मुलगा आणि रक्त नमुना बदलाचा आरोप दुशिंग डॉक्टर अजय तावरे यांचे वकील. त्यानंतर रुबी हॉल किडनी रॅकेट, अवैध अवयव प्रत्यारोपण प्रकरणात आरोपींसाठी कोर्टात हजर, गजानन मारणे केस, पुण्यातल्या कुख्यात गुंडांचं प्रतिनिधित्व, 2022 हल्ला प्रकरण वडगाव मावळ, अतिरिक्त सरकारी वकिलावर हल्ल्याचा आरोप आहे. यावर सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी काय आली आहे की अंजली दामणिया ह्या म्हणतात की हा वकील वारंवार अशा प्रकरणात आरोपींचं समर्थन करतोय. कायदा असला तरी समाजात चुकीचं उदाहरण जात आहे. पुणे बार असोसिएशनने त्याचा परवाना रद्द करावा. वकील असो किंवा आरोपी, लोकशाहीत प्रत्येकाला आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. पण जेव्हा एखादा वकील सतत गंभीर आणि संवेदनशील सामाजिकदृष्ट्या चुकीच्या प्रकरणात आरोपींचा पक्ष घेतो, तेव्हा त्यावर प्रश्न उपस्थित होणं साहजिकच आहे. कायद्याच्या नावाखाली आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न नैतिकतेच्या सीमारेषा पार करतोय की काय?
Dushing यांची बाजू व्यवसाय म्हणून पाहावी की जाणीवपूर्वक निवड, या प्रश्नाचं उत्तर जनताच देईल. या सर्व घटनेवर तुमचं म्हणणं काय आहे, आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोवर बघत रहा Police Time News Nagpur.